राम राम मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये मी आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि सगळ्यांनी शुभ सकाळ मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपल्याला काय काम करायचे तर आपण वरमाळामध्ये कुळीत काढला होता म्हणजे हुळगा, आणि तो इथं खळ्यात आणून टाकला आहे. पहा, वाळत घातला होता 4-5 दिवस झालं आणि मग आता तो चांगला मस्तपैकी वाळला आहे. मग तो आपल्याला बडवून घ्यायचे टिकोऱ्याना. तर मित्रांनो, टिकोऱ्याना म्हणजे आता असं आहे का जास्त असला ना मग बैलांची पाचही फिरावी लागते, पण आता तो थोडे मग त्याच्यामुळे टिकोऱ्यांना बडवायला लागला. आता टिकोरा म्हणजे मोठा लाकूड. तर हा पहा मित्रांनो, हा टिकोरा मोठा लाकूड आहे हा पहा एकदम मित्रांनो. आणि बारीक टिकोऱ्या नाही बडवता येतात मित्रांनो, पण बारीक म्हणजे त्यांना पटकन उरकत नाही आणि या मोठ्या लाकडांना पटकन उरकत आहे मित्रांनो. मग आता आपल्याला तो बडवायची आज ह्या काम करायचे मित्रांनो आपल्याला. आणि चपला तिकडे काढून ठेवल्या त्या खळ्याच्या बाहेर, कारण मित्रांनो चपला ह्या कधी खळ्याच्या बाहेर आम्ही काढतोय, खळ्यामध्ये दाणं राहतात, शेवटी लक्ष्मी आहे. मग चप्पल ही खळ्याच्या थोडी बाहेर काढायची मित्रांनो, चप्पल काही खळ्यात आपण आणत नाही. तर चला मित्रांनो, आता आपण हा कुळीत हा हुळगा बडवायला सुरुवात करू ह्या टिकोऱ्यांना. दोस्तांनो, साईडनं आता आपल्याला झाडून घ्यायला लागणार आहे. खडं पाला पाचोळा पडला होता ना ह्या कुळदाच्या साईडला, आता हा वाळाच घातला होता आपण इथे. हा पहा, आता मस्त वाळायच्या शेंगा पहिल्याच वाळेल होत्या, पण काही वाळेल नव्हत्या ना. मग आता ह्या वाळीव चांगल्या पडत आहेत मित्रांनो. असा लाकडांना बडवला ना तर मग आता रामदाची आई ना झाड ते पहा, काही पाला पाचोळा खडं. मग मित्रांनो या बडवली याच्यात खडं होऊ नये, काही घाण होऊ नये म्हणून आपण हा खळा साईडना स्वच्छ करून घेऊ. आता 4-5 दिवस झाला हा कुळीदा आपण इथं वाळात घातला होता, काढून आणला होता. आता काढला होता तो व्हिडिओ मी आपल्याला दाखवलाच होता मित्रांनो. चला आता बडून घेऊ. आणि मित्रांनो आता आहे ना हा बा टिकोर आहे, चांगला ठोकून घेऊया ना आपण, फार बुगा करून घ्यायचा मित्रांनो. या बा असा बुगा आणि चांगला असा म्हणजे खालवर करून घ्यायचा, म्हणजे शेंगा खाली दडपती नाही. आणि या वरचा वरचा असा गोळून घ्यायला लागत आहे, ह्या असा गोळून घ्यायचा वरचा वरचा, जनावरांसाठी उपयोगी येत आहे. चला आता थोडासा बडून घेऊ. आणि हा टिकोर आहे ना मित्रांनो, हाय पका मोठे, वलीच काठी पकी मोठी, पण मग मस्त यांना लगेच बुगा होत आहे पटक्यान. आणि आता मी बडवतोय, मला रामदाची आई मदत करते, एकदम ती एकदम मी असा घेतोय आणि लवकरच आपला बडवून होईल, कारण हा कुळीतही थोडाच होता आपला, कारण जास्त असताना मग मित्रांनो मग आपण बैलाच्या पायाखालीच तुडवला असता.
ऊनही भरपूर झाला आहे, तर चालाय बडवायचा काम. आता पहा याच्यावर जे आहे ना, आता बडून झाला, याच्यावर ज्या दाणं पडून गेलं ना त्याचा असा वरचा वरचा साईट आहे ना, तो कडवा वरचा तो बुसकाट त्या गोळा करून घ्यायचा मित्रांनो. आणि एक साईडला खळेव असा त्याचा गंज लावायचा. मग शेळ्या जनावरा ह्या मोठ्या आवडीनं खात्यात मित्रांनो. शेळ्यांचा लय आवडता खाद्य या हुडग्याचा भूस. इकडं ठेवूया बा असा या खळेव एक ठिकाणी गंज मारून ठेवायचा असा, म्हणजे उन्हाळ्याला कवाय आपली शेळीली काम येतोय तो. आता खाली बुका शिल्लक राहिलाय तो एकदा खालवर करून घेऊ. आणि ह्या सुपाट आहे, मग आता बडून झाला का मग या सुपाटांना बाकीचं आहे ना असा पाखडून घ्यायचा, म्हणजे दाणे स्वच्छ होतं ती एकदम, त्याच्यातला बुसकाट बिस्काट उडून जात आहे. आणि काही उपनून घ्यायला लागेल मित्रांनो. आज वाराय भरपूर आहे, हे पहा वातावरण वाराय भरपूर आहे मित्रांनो. आणि हा खराटा हा नारळापासून बनतो मित्रांनो, आपल्याला तर माहीतच आहे. आणि हा आमच्या कंपल्सरी शेतकऱ्यांकडे राहतोय खळीव. पहिल्या सुरडाच्या शिराया राहायच्या, म्हणजे गवताचीच राहायची ती, पण आता खराटाच वापरते ती. यांना मग अशी घाण गोळा करून घ्यायची, एकत्र गोळा करून घेऊ, पुन्हा थोडासा ठोकायला लागेल. या आकडी आहे, या आकडीनं थोडा थोडा हलवून घ्यायचा, पुन्हा असा खालवर करून घ्यायचा. आणि तिकडं आपला भुसकाटाचा गंज लागला आहे पा, असा एक गंज मारून घेऊ असा. आणि मग याच्यावर पुन्हा 7-8-10 ठोका हाणू चांगलंच, म्हणजे राहिलेले दाणं पडून जातं ती. आणि दोस्तांनो हे पहा, हे एक विशेष असं दाखवायची आपल्याला, ह्या खडकाला होल आहे पा खळे हो, हा होल नाही मित्रांनो, ह्या उखाळे, ह्या जुन्या लोकांनी करेल उखाळे ह्या पहा. तर ह्या उखाळात आहे ना मित्रांनो, पहिली भात बीत कांडायची, गिरणी नसायच्या तवा, मिल नसायच्या भाताच्या ना, मग या खळेवच भात काढायची, इथंच कांडायची आणि मग त्याचा भात घालायची मित्रांनो. त्या टायमाला असाच राहायचा, या खळ्यालाच ऑलरेडी म्हणजे खळ्यालाच रेडीमेड उखाळ केला या पहा. तर काढणे दळणे ही पहिली कृती राहायची, दळण्याची आहे अजूनही, पण काढण्याची कृती आता संपली मित्रांनो आपल्या खेड्यामध्ये. आणि मग मित्रांनो हे पहा, आता आहे ना तो गंज केलता ना इथं आपण थोडंसं 7-8-10 ठोकं हाणून घेऊ इच्छा आपण, थोडासा असा वर करून घ्यायला लागत आहे वाऱ्यानं, म्हणजे घाण बिन त्याची उपनून जाईल. आणि बराचसा म्हणजे बडूनच झाला आपली. आणि हे पहा मित्रांनो असा उपनायचा, हे पहा असा उपनून द्यायचा, म्हणजे वाऱ्याच्या विरुद्ध दिशेनं म्हणजे भुसकाट हलका राहत आहे ना, त्या उडून जात आहे आणि दाणं खालीच राहतं ती. हे दाणं मी दाखवतो, बा पडलं दाणं मित्रांनो, पूर्ण दाणं पडलं हे पहा.
एकदम स्वच्छ दाण आहे पहा, कुळीद, तांबडा कुळीद आहे हा. याच्यापासून बरेच वस्तू बनवतात. एक दिवस मी ना आपल्याला शेवंती म्हणजे आमच्या गावरान भागात त्याला शेंगोळी म्हणतात मित्रांनो, ते बनवून दाखवणार आहे मी आपल्याला. आणि काळे राहतात हुळकं, पण हे तांबडे ती बरेच पदार्थ बनवतात. मागच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला सांगितलं होतं मित्रांनो. तर लय मेहनतीचं काम राहतं मित्रांनो. या पहा आता हे रामदाच्या उपनीत आहे, उपरून मग त्या सुपाटांना पाखडून घ्यायला लागेल. म्हणजे आपण काडेपासून तर खळे आणायचा, त्या बडवायचा, त्या दाणं साफ करायचं, असं उपणायचा, किती मेहनतीचं काम राहतं मित्रांनो या शेतकऱ्याचा. पहा आता उपनेर आणायला म्हणला ना, आता उपनेर म्हणजे काय कुळीद ती नसतील, कारण कुळीदाचा उपनेर काय आम्हाला मी पाहिला नाही मित्रांनो अजून. आणि थोडासा याच्यासाठी काय आपल्याला उपनेर नाही परवडत ना. चला थोडा थोडा बुसकाट रामदाची आई गोळा करून ठेवते साईडला. आणि आता थोडंसं दाण येत ना तयार होत आलं ना, ते आता थोडंसं पाकडून घ्यायला लागणार आहे ती. हे पाय सुपाटाना म्हणजे याचा बुसकाट आहे ना सगळा उडून जात आहे. हे पहा असं पाकडून घ्यायचं. आणि इकडे दाण आहे पहा, जवळजवळ आपल्याला एवढं कुळी झालं ते पहा, आदुली किंवा दीड आदुली असं होतील, जास्त नाही मित्रांनो. यावर्षी काय झाला, जरा झटका गेला होता चिमट्या नावाचा, म्हणजे शेंगा होत्या पण त्याच्यात दाणच नव्हतं. असा पाणी पाऊस पुरवला नाही, हवामान खराब नेहमीचा, याच्यामुळे याच्यावर थोडासा झटका गेला होता, म्हणजे रोग, तर चिमटा रोग गेला होता मित्रांनो. चला आता चला साफसफाई करायचं काम, दाणं मस्तपैकी. शेळ्यांचा टाईम होत आला आहे आपला, जवळजवळ बडवून म्हणजे पूर्ण झाला आहे. शेळ्यांचा टाईम पोत मी रामदाच्या आईला मदत केली, तिनेही मला मदत केली बडवायला. इकडं आता ह्या गंजे शेळ्यांसाठी हटवू व्यवस्थित गोणपाटामध्ये भरून एखाद्या.
तर दोस्तांनो आता आहे ना म्हणजे बडून झाला आहे आपला. आणि मग आता थोडा म्हणजे ताण लागले, मग या उडीच्या सावला बसलो थोडासा. मग रामदास आई गेले पाणी आणाय, मग तोपर्यंत आता आपण थोडा वेळ बसू विश्रांतीला इथं, आणि मग पाणी पिऊन मग आपला पुढचं काम करू मित्रांनो आपण. मग आता पाणी पिऊन घेऊ मित्रांनो, तहान लागले भरपूर ना, मग गलास भरून आणलं आहे. तर मित्रांनो भरपूर तहान लागली होती आणि पाणी बिणी पिलो मस्तपैकी. आता आपला कुळीदही बडून झाला आहे, कारण पाणी जवळच होतं आपल्याला, आपण जापाजवळच आहे ना मित्रांनो, आपल्या वस्तीजवळच. तर चला कुळीदही बडून झाला आहे, आता आपली शेळ्या सोडायला लागणार आहेत. तर रामदाच्या आईला मदत केली, तिनं पण मला मदत केली. तर अशा प्रकारचा आजचा काम होता मित्रांनो. कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्कीच आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आणि मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद करतो पुन्हा एकदा. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र मित्रांनो. भेटू उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र मित्रांनो.